महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
पण नाही दिले, डायरेक्ट तुम्ही बुलडोजर आणून आमचे घर तोडून टाकले. आता समोरचा तर रोड तोडलाच आहे, पण आमच्या घरात सुद्धा दहा फूट रोड तोडणार आहे, मग आम्ही कुठे जायचं? आता आमचे व्यवसाय गेले, आमची रोजी गेली, आम्ही खायचं काय? आता रोडवर आला, आता पाऊस नाही म्हणून आम्ही सध्या तुमच्या समोर बोलतोय, पण पाऊस आला तर आमचं समजा आता पंधरा तारीख आम्हाला ऑगस्टची पंधरा तारीख दिलेली आहे हे घर तोडायची. मग त्याच्यानंतर जर तोडल्यानंतर आमचं घर रोडवर आलं, आम्ही रोडवर येऊ. माझी आईचं ऑपरेशन झालेलं आहे, तिचा पाय तुटलेला आहे. या रूममध्ये माझी आई होती, तोडायला आले म्हणून आम्ही वरच्या रूममध्ये नेऊन टाकलं. मग आता हे घर तोडलं तर आईला कुठं रोडवर ठेवायचं का? तुम्ही सांगा. सरकारने आमच्या वर अन्याय केला तर आम्हाला आमच्या जागेची भरपाई मिळाली पाहिजे, आम्हाला घर घर बांधकाम मिळालं पाहिजे, त्याचा पुनर्वसन आमचं केलं पाहिजे. आता आम्ही हे रोडवर आलेले माणसं, सरकारने आमची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर आम्हाला त्याचा मोबदला देण्यात यावा. आम्हाला आम माझ्या आमची सगळ्या परिवाराची सरकारला विनंती आहे की आम्हाला लवकर आम्हाला मोबदला देण्यात यावा.
तिथले रहिवासी आयुक्ताला भेटले नाही का?
अहो, आयुक्ताला कोण कोण भेटूनच देत नाही तर आयुक्त आयुक्ताला भेटून देत नाही, मग जाऊ देत नाही.
तुम्ही
त्याला भेटलं तर ते म्हणते का तुमच्यावर कारवाई करून टाकू.
हा का इथं आम्हाला जर घर तोडायला जेव्हा आले तर आम्हाला सुद्धा इथं थांबून दिलं नाही, हाकलून दिलं बाजूला, तुमच्यावर कारवाई होईल असं झालं.
वा म्हणे बाजूला सरका,
हा काय करायचं?
आम्ही काय चोर आहेत का?
सरका म्हणे बाजूला.
आमचे स्वतःचा मालकीचा हक्क असून आमच्या वडिलांना आम्हाला ते कमवून ठेवलेले ते सुद्धा आम्हाला तर थांबू देत नाही आणि तोडून टाकलं.
भारताचेच नागरिक नागरिक आहे ना.
काय करणार याच्यावर तुम्ही सांगा ना.
सारे हातावरचे.
हा आणि बरं, महापालिकेचा आता टॅक्स आम्ही सगळ्यांना भरलेला आहे. मार्चमध्ये दोन तीन महिने झाले, बावीस बावीस हजार रुपये टॅक्स भरला. हा मग आता तुम्ही टॅक्स बी भरता.
आज चार दिवस झालेले.
कागदपत्र कोणकोणते आहे तुमच्याकडं?
आमच्याकडं आमच्या वडिलांनी आमच्या नावावर सातबारा आहे, रजिस्ट्री आमच्याकडं.
सातबारा आहे, रजिस्ट्री आहे, अजून काय पाहिजे?
अजून याच्यावर काय पाहिजे सांगा तुम्ही?
टॅक्स पावते बी, त्या बी क्लिअर आजच्या डेट पर्यंत.
मग टॅक्स पावती आहे त्या क्लिअर आजच्या डेटला. आमचं ड्यू वगैरे काहीच नाही, सगळं रेग्युलर भरतो आम्ही. हा सांगा आता
तुमची आता पुढची भूमिका काय असणार?
सांगितलं ना आता. बर, दुसरा एक प्रश्न, आम्ही जे भाऊ आहे बहीण आहे, आमच्या हातावरचं पोट आहे. इथं भाजीपाला आमची बहिणी विकत होती, भावाचं हे, झेरॉक्सचं मशीन होतं, भाऊ हातावरचा आहे, मी हातावर घरी बसलेला, माझं ऑपरेशन झाले, काय आता पैसे कुठून आणायचे सांगा ना. जहेर खायला पैसे नाही आमच्याकडं, तर सरकारने आम्हाला लवकरात लवकर मदत केली पाहिजे. आमचा मोदला मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे.
आणि आमची जे रजिस्ट्री आहे ती एकोणीसशे शहात्तर मध्ये प्लॉट घेतलेला आमच्या बाबांनी
हे टाकले पाडू पाडू आमच्या दारा पुढं न्यायला तयार नाही.
शहात्तर मध्ये घेतलेला आहे प्लॉट.
एकोणीसशे शहात्तर मध्ये.
हा,
हे जे रजिस्ट्री रजिस्ट्री सातवा
सर
सर,
बोला.
जेव्हा आपण अ, शेतीमधून रोड कटिंग होती, मग शेतीच्या मालकाला त्याचा मोबदला भेटतो शेती कटिंग झाली म्हणून. तर आम्ही पण शेतीमधून तिथं प्लॉट घेतलेला आहे, म्हणजे एकोणीसशे बहात्तरमधून तेव्हा शेतीमधून प्लॉट घेतलेला आहे. तर आम्ही काय गायरान जमिनीवर बसलेलो नाही आहे. आम्ही शेतीवाल्याला
मालकी हक्काची.
म्हणजे मालकी हक्काची ना आमच्या.
विकत घेऊन विकत घेऊन प्लॉट घेतलेला आहे.
हा,
तर आम्हाला त्याचा महानगरपालिकेनं मोबदला देण्यात यावा.
सरकारने आम्हाला मोबदला द्यावा. मग महापालिका असो, सरकार असो, कलेक्टर असो, आम्हाला मोबदला भेटला पाहिजे.
या संदर्भात तुम्ही जिल्हाधिकाऱ्याची भेट घेणार आहात का?
हा, भेट घेऊ ना, भेट घेऊ, पण आम्हाला तिथपर्यंत आम्हाला जाऊन दिलं पाहिजे. आमचं गाराणं ऐकलं पाहिजे, आमचं बोलणं ऐकलं पाहिजे, नाही तर हाकलून देतील ते. तुटलं मशीन द्यायला बाहेर ठेवा, असं होईल ना.
मग तुम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करणार?
आंदोलन काय करणार आहे? मग आम्हाला मोबदला भेटलंच पाहिजे साहेब, नाही तर आम्ही एक मागासवर्गीय माणसं आहे आम्ही. हा हा मग काय करणार आम्ही सांगा?
आंदोलन करायला कितीच माणसं आहे आम्ही.
आंदोलन करायला काय आता चार पाच झाले.
असे बरे आंदोलन आता चार घरं आम्ही काय आंदोलन करणार सांगा? आम्हाला तिथं हाकलून देतील ना चार घरासाठी, अशी परिस्थिती होईल ना.
उभं तरी करतील का?
आम्हाला दुसरे उत्पन्नाचे स्रोत नाहीत ना, आमचे दुकानदार बंद झाले ना आता.
काहीच नाही, बंद झाल्या.
मी आता हे लोन काढून घर बांधलंय.
हा,
दहा लाख रुपये लोन आहे माझ्यावर, त्याचं लोन बी नाही भेटलं अजून,
आता सरकार फेडेल ना लोन मग.
एक वर्ष झाले घर बांधून, आता कोण फेडीन सांगा बरं?
लोन बी नाही भेटलं अजून. तर हे घर आमचं कट होणार आहे. त्या लोन घेऊन मी घर बांधलेलं आहे.
ते घर
हा, लोन घेऊन घर बांधलेलं आहे. माझं लोन मी भेटलं नाही, तर भेटलं नाही अजून. एकच वर्ष झालं लोन काढून. पंधरा हजार रुपये लोनचा ई एम I हप्ता आहे माझा. आता हे घरच कटू राहिलं सगळं, अर्ध घर चाललंय त्याच्यामध्ये. तर मग आता मला राहायचा सोर्स नाही ना, मी कुठं जाऊ राहायला?
भरू कुठून? मला तिथे घर पाहिजे.
ते घर कोणाच्या नावावर आहे?
माझ्याच नावावर.
माझ्याच नावावर आहे.
हातावरचा माणूस आहे म्हणा.
कैलास उत्तमराव केजरे प्लॉ प्लॉट आहे हा. मी रिक्षा चालवतो, माझा भाऊ मातीकाम करतो. आता माझं घर पाडलं त्यांनी, आता कुठं जायचं? आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
आज चार दिवस असेच बसेल.
आता चार दिवसांनी घरी बसले, पोटाला भाकर नाहीये. आता आमच्या घराचा मोबदला देण्यात यावा किंवा आमचं पुनर्वसन करण्यात यावे, हे आमची विनंती आहे.
जेवढी आमची जागा कटिंग केली ना शासनाने, कटिंग केली ना, त्याचं मग मला मोबदला देण्यात यावं थोडक्यात.